तू भेटशी नव्याने ही मालिका सोनी मराठीवर चांगलीच गाजलेली आहे, कारण या मालिकेमध्ये सुबोध भावेंचं यंग कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळत आहे. AI तंत्रज्ञानात आलेली ही पहिलीच मालिका असून या मालिकेने कमी वेळात खूप नाव कमवलेले आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील कलाकारांना नेमके किती मानधन मिळते आणि त्यांचे कुठले काम आहे. तर सर्वप्रथम पहिल्या क्रमांकावर येतात संदीप जाधव. तर हे दुसरे तिसरे कोणी नाही तर या मालिकेचे सहनिर्माते आहे. यांनी सावित्रीबाई फुले या मालिकेची सुद्धा निर्मिती केलेली होती. त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला अनेक डायलॉगसुद्धा याबद्दल बघायला मिळेल. त्यांना पर एपिसोड 35,000 रुपये मिळतात. आता या मालिकेचे मुख्य निर्माते म्हणजेच अजय मयेकर यांनी या मालिकेची निर्मिती केलेली असून याआधीसुद्धा त्यांनी अनेक मालिकांची निर्मिती केलेली आहे. अगबाई सासूबाई या मालिकेची निर्मितीसुद्धा त्यांनीच केलेली होती. हे त्या मालिकेपासून 40,000 रुपये पर एपिसोड कमवतात. त्यानंतर या मालिकेतील एक खूप अमेझिंग कॅरेक्टर म्हणजेच भक्ती रत्नपारखे. हिला तुम्ही अनेक मालिकांमध्ये पाहिलेलं असून हिला पर एपिसोड 16,000 रुपये मिळतात. आता या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारणारी आपल्या सगळ्यांची लाडकी आणि मराठी चित्रपट सिनेसृष्टीमध्ये गाजलेली किशोरी आंबे. हिला तुम्ही अनेक चित्रपटामध्ये आणि मालिकामध्ये सुद्धा पाहिलेलं असणार. हिला पर एपिसोड 20,000 रुपये मिळतात, कारण हिची एंट्री या मालिकेमध्ये खूप कमी कालावधीसाठी असते. आता या मालिकेतील लाडकी अभिनेत्री व खलनायिकेच्या भूमिकेमध्ये असणारी प्रिया मराठे ही या मालिकेमध्ये रागिनी अग्निहोत्रीची भूमिका साकारत असून हिनेसुद्धा अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे आणि हिला पर एपिसोड 22,000 रुपये मिळतात. प्रिया मराठेने याआधी तुझेच गीत मी गात आहे या मालिकेमध्ये काम केलेलं आहे. आता या मालिकेतील महत्त्वातील अभिनेता म्हणजे सुबोध भावे. यांना कुठल्याही ओळखीची गरज नसून यांनी अनेक चित्रपटांची निर्मितीसुद्धा केलेली आहे. त्यातील कट्यार काळजात घुसली हा महत्त्वाचा चित्रपट आहे. हे या मालिकेपासून पर एपिसोड 30,000 रुपये मिळतात. डबल कॅरेक्टर असल्यामुळे यांना एवढे मानधन मिळते. आता या मालिकेतील क्यूट अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार. शिवानी सोनारचा 6 महिन्याआधीच साखरपुडा पार पडला. तुम्ही हिला अनेक मालिकांमध्ये याआधी पाहिलेलं असून ही या मालिकेमध्ये गौरीची भूमिका साकारत आहे. ही सुद्धा या मालिकेमध्ये डबल रोल करत असून हिला 26,000 रुपये पर एपिसोड मानधन मिळतात.